वीरशैव व्हिजन उत्सव समितीच्या अध्यक्षपदी शिवानंद सावळगी तर सचिवपदी राहुल बिराजदार यांची निवड करण्यात आली आहे.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव विजनच्या उत्सव समिती अध्यक्षपदी शिवानंद सावळगी तर सचिवपदी राहुल बिराजदार यांची निवड झाली आहे. रविवारी सकाळी भुसारगल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी नूतन अध्यक्ष सावळगी म्हणाले की प्रतिवर्षाप्रमाणे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त बसव व्याख्यानमालेबरोबरच इतर अनेक उपक्रम घेऊन बसव सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमात समाज बांधवांकडून सहकार्याची अपेक्षा आहे.
यावर्षी विविध उपक्रमांनी बसव जयंती साजरा हो आपण करणारच आहोत. तर त्या अनुषंगानं बसव सप्ताह आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध उपक्रम असतील. त्या उपक्रमास सर्व समाज बांधवांनी या उपक्रमास साथ देऊन सर्वांनी आमच्या बसव व्याख्यानमाला असू दे किंवा इतर आपण जलकुंभ वाटप असू दे, हे काही उपक्रम करणार आहोत. त्या उपक्रमासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, सर्वांनी आमच्यासोबत राहावं हीच.
बैठकीचे प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केलं तर सूत्रसंचलन सोमेश्वर याबाजी यांनी केलं तर आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केलं.